नमस्कार, Pune Digital Media आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 36 च्या वतीनं आपण उमेदवारी जी भरलेली आहे, तर याविषयी अशा प्रभाग क्रमांक 36 मध्ये काय त्रुटी आहेत ज्याच्याविषयी आपण ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं आहे धनकवडी क्षेत्रीय कार्यालयामध्ये, त्याविषयी माहिती द्या.
मी पुणे डिजिटलचं फार फार आभारी आहे की त्यांनी माझी दखल घेतली. जे अन्यायाला वाचा फोडणारं पुणे डिजिटल आहे त्याच्यासाठी त्यांनी मला जो थोडासा वेळ दिला, मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. परंतु मी मुकेश मधुकरराव धिवार, प्रभाग क्रमांक 36 अनुसूचित जातीमधनं पुरुष ह्याच्यातनं मी उभा आहे. जे अजितदादा पवार गटाचे शहराध्यक्ष आहे सुभाष दिगंबर जगताप यांनी जे त्यांचं स्वतःचं घोषणापत्र जे आता सबमिट केले त्याच्यामध्ये त्यांनी जी स्वतःची जागा दाखवली गेले अनेक वर्ष आणि त्यांनी आत्ता जाहीर पण करत नाहीये की ही जागा माझी आहे. त्यांनी त्यांच्या घोषणापत्रामध्ये त्यांनी ते ॲफिडेविट पण दिलेलं नाही आहे, ते ॲफिडेविट त्यांचं खोटं आहे. हे मी त्यांना तिथं सादर केलं की ह्यांचं इथं ॲफिडेविट त्यांनी का सादर केलं. जर आपल्याला उमेदवारी अर्ज करताना सगळे आपल्याला आपली मालमत्ता ही जाहीर करावी लागते, पण त्यांनी ती जाहीर नाही केली. आणि जाहीर न केली हा जो आता 20 तारखेला निवडणूक आयोगाने जो आता GR काढला की जो कोणी असेल उमेदवार आणि जो कोणी नगरसेवक असेल ते त्याची पात्रता ही वैध नाही धरायची असा त्यांचा निवडणूक आयोगाचा नियम आहे.
नियम आहे.
परंतु मी आता धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाचे जे RO आहेत करमरकर मॅडम, मी त्यांना ते समजून सांगितलं सकाळी. मी त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेतलं, ऑब्जेक्शन त्यांनी मान्य केलं. मला सगळे कागदपत्र त्यांनी दाखल करायला लावले, मी दाखल पण सुद्धा केले. परंतु फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे हे मारण्याचं काम तिथले क्षेत्रीय जे कर्मचारी आहेत,
अधिकारी.
करमरकर मॅडम आहेत, अधिकारी आहेत, एवढं घाणेरडं काम करतायत की फक्त आणि फक्त पैशाच्या जोरावर आणि फक्त लालून घालून करतात. आणि तिथं त्यांनी जो उन्माद लावलाय ह्याला एक वाचा फोडण्यासाठी मी तिथं उमेदवारी अर्ज केला. आणि उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक 36 अ ह्या जो आमच्यासाठी मागासवर्गीयांसाठी जो राखीव आहे मी तिथनंच मागितलं ना, आणि त्यांनी तिथनं मागितलं. माझं म्हणणं काय की मला तुम्हाला विरोध नाही, पण तुम्ही जे कीटक आरक्षण करताय, जे तुम्ही जे करताय ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत.
नियम पाळ.
आणि हे थांबण्यासाठी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले, जे गरीबातल्या गरीब कार्यकर्त्याला बी मतदानाचा अधिकार मिळाला पाहिजे, श्रीमंताला मिळाला पाहिजे, असं जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये जी घटना लिहिली आणि त्याचीच जी पायमल्ली करतात अधिकारी, आणि ह्या अधिकाऱ्यांना कुठेतरी जबर बसला पाहिजे. ह्यासाठी मी आज जे ते त्यांच्याकडे मांडलं, पण त्यांनी त्याची काही दखल नाही घेतली. म्हणले तुम्ही कोर्टात जा.
मग तुम्हाला असं वाटतंय की अधिकारी जे आहेत हेच भ्रष्टाचारांना साथ देत आहेत आणि तेच भ्रष्ट आहेत.
भ्रष्ट, एकदम भ्रष्ट झाले, एकदम भ्रष्ट झालेले आहेत.
हा, त्याच्याविषयी आपण काय कारवाई करायची?
आणि हे त्याच्यामध्ये अजितदादा पवार ह्यांच्या मुलाचं त्यांनी काय केलं हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आणि आत्ताही त्यांनी तेच केलंय. आता त्यांनी माझ्यासमोर त्यांचा सुभाष दिगंबर जगतापांचा फॉर्म हा व्हॅलिड नसताना त्यांनी व्हॅलिड करायला सांगितला. त्यासाठी स्वतः पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांना तिथं प्रेशर आणलं आणि त्यांचा जो व्हॅलिड न झालेला फॉर्म त्यांनी ते तो व्हॅलिड करायला लावला आणि त्याला अवैधचा वैध करायला लावला. मी मॅडमला त्याच गोष्टीसाठी भांडलो की तुम्ही असा व्हॅलिड फॉर्म कसा काय घेतला ह्याचं मला फक्त उत्तर द्या. मला म्हणे तुम्ही कोर्टात जा, म्हणजे आम्ही कोर्टात जायचं, ह्यांनी निवडून यायचं, ह्यांनी नगरसेवक व्हायचं आणि आपण 5 वर्ष फक्त त्यांच्या खेटा घालत राहायचं. हे चुकीचं, हे कुठं थांबलं पाहिजे. बाबासाहेबांचं संविधान वाचवण्यासाठी आम्ही तेव्हाही तत्पर आहोत, आजही आहेत आणि भविष्यातही आहोत.
अच्छा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याविषयी आपण काय संदेश पोहोचवत आहे?
नाही, ते तर काय म्हणजे नसलेले मुख्यमंत्री आहेत. त्यांच्याकडे गृह खाते, तुम्ही मला सांगा पुणे शहरामध्ये किती अवैध धंदे, महिलांवर अत्याचार होतात. इथं 150 150 200 200 किलो जे आता अंमली पदार्थ येतात, जिथं महिला सुरक्षित नाही आहेत, असा गृहमंत्री केलाय जो आज पुणे शहराला, या पुणे जिल्ह्याला, या महाराष्ट्राला काही देऊ शकत नाही. हे दुर्दैव तुमचं आम आहे की आपण इथं राहतोय आणि ह्या गोष्टी त्यांना कशा कळत नाही मला हे समजत नाही. आणि ते त्यांनाच लालून घालून घालतात. आज उपमुख्यमंत्र्यासारख्या माणसाने फोन करायचा की हा फॉर्म आमचा वैध करा म्हणून. अहो तुम्ही हे तर पाळलं पाहिजे ना, काहीतरी संविधान आहे का नाही? कुठे जर संविधान तुम्ही पाळता का नाही?
असं नागरिकांना आणि इतर नेत्यांना, विरोधी पक्षांना आपण काय सांगू इच्छिता?
मी त्यांना एकच सांगतो की जे डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी जे संविधान दिले त्याच्यावर तुम्ही सगळेजण एक व्यवस्थित त्याच्या मार्गावर राहा. तुम्हाला आयुष्यात एखादा अपयश येतं, यश येतं, हा भाग दुय्यम झाला, परंतु जे बाबासाहेबांनी संविधान दिले हे तुमच्या आमच्यासाठी दिले हो, गोरगरिबांसाठी दिलेले, आणि तुम्ही तेच मारायला निघालात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना. आणि त्याचा लढा मी घेऊन चाललोय, त्याचा लढा हा मी घेऊन चाललो की सगळ्यांनी जागृत व्हावं, मतदान करावं आणि ह्या लोकांना त्यांच्या जागा दाखवून त्यांना घरात बसवावं, त्यांना नगरसेवक म्हणून निवडून द्यायचं नाही. जे आपल्या संविधानाला मानतील ह्या लोकांना तुम्ही पुढे आणा, त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी कटिबद्ध आहोत.
अच्छा, जनतेला काय आव्हान करताय आपण?
जनतेला एकच आव्हान करतो की जे आता चालू आहे पुणे शहरात, आमच्या पर्वती मतदारसंघात, जे आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 36 मध्ये हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ही थांबायची ताकद ही फक्त जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा जो आपला अधिकार दिला तो सगळ्यांनी बजवावा आणि ह्या लोकांना सगळ्यांना तुम्ही घरी बसवा, हीच आपल्याला विनंती.
धन्यवाद.